नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 4 नोव्हेंबर 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा सुधारणा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे शेनगाव. हळदीला आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईला सर्वात जास्त भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे 92 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,011 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,301 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला नांदेडला 570 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,295 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,495 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे वाशिमला हळदीची 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,370 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,750 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 13,750 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.